दारू साठी पैसे न दिल्याने दुकानदारास मारहाण करून घरावर दगडफेक करून गाडीची तोडफोड केल्याची घटना रात्री साडे अकरा वाजेच्या मंगळवारी दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सातपूर पोलीस ठाण्यात दिली असून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे अधिक माहितीनुसार संदीप पवार हे दुकान बंद करून घरी गेले असता त्यावेळी आरोपींनी फिर्यादीकडे दारूसाठी पैशाची मागणी केली मात्र त्यांनी पैसे देण्यास नकार दिला यामुळे आरोपींनी फिर्याद्याला शिवीगाळ करून मारहाण केली व तसेच हत्याराने मला व भाचा शुभम बोराडे याला गळ्यावर व डोक्यात वार केला असतो तसेच उभी असलेल्या गाडीवर व घरावर दगडफेक करून आर्थिक नुकसान केले आहे या प्रसंगी संबंधितावर कडक कारवाई व्हावी व झालेल्या नुकसानाची भरपाई द्यावी अशी मागणी पवार कुटुंबियांनी लोकशास्त्रा दिवशी जेवण करून बाहेर गेला होता अकराच्या सुमारास बाहेर गेला तर त्याच्याकडं दोन तीन पोरा आले एक बादल एक रोशन वाघवाद रोशन जागरव सागम मागवले रोशन काढनवर रोशन जाधव हे आले आणि त्या बाजारने त्याच्याकडं शंभर मागितले दारू पिण्यासाठी तर तो म्हणा नाही आहे कानपट्टी मारली आणि तीन चार जण दाला फक्त मारायला लागले मग बाकीचे चार पाच जण मागून आले आम्हाला आम्ही घरात आलो आम्ही घरातून बाहेर आलो बघितलं मारामारी चालू चालरी तर आम्ही सोडवायला गेलो तर त्यांनी पोयचे पुराडी काढल्या मावशीला मारलं मामाला मारलं मला मारलं इथे टाके पडले तो तोपोऱ्या आदित्य जाधव तो सराईत गुन्हेगार आहे त्यांनी कोयतीत गाडी घेतली फेक केली गाडी फोडली आणि मोठी साती सातपूर साथ पोलीस स्टेशनला पाठी मागे घालतात तो सराईत गुन्हेगार आहे आणि मदत कोणाकडे मागायची रात्री माझ्या भाऊ जेवण करायला घरात आला जेवण झाल्यानंतर तो इथं राहून मारायला बाहेर आला होता तर इथल्या मुलांनी त्याच्याकडं दारुपयाला पैसे मागितले तर तो बोलला माझ्याकडं पैसे नाही रुपये मग बोलले का विडे दे मला तर मग तो बोलला विड्या पण नाही मी दुकान बंद केलेलं आणि त्यांनी लगेच मार्ज मारायला सुरुवात केली म्हणून विचारायला आम्ही घरातून बाहेर गेलो तर पन्नास एकजणं डायरेक्ट दगड फेक केली आणि त्याच्यावर भावावर आणि भाच्यावर कोयतेन कुराडीने वार केली ते पण फोडून तू गाडी पण फोडली घरावर फेक केली माणीवर कपाळवर कंठावर माझी जी का त्यांच्यावर गुन्हा दाखल आमच्या गाडीची भरपाई करून द्यावं माझ्या भावाचा भाज्याचा दवाखान्याचा काही खर्च होईल ना तो भरून द्यावं तुम्ही अकराच्या दरम्यान दोन तीन कस्टमर आले म्हणत दहा रुपयाला पैसे द्या म्हणा त्या पैसे वगैरे नाही म्हटलं मी पेता नाही म्हटलं मी कशाबद्दल दे पैसे देऊ ते म्हटलं त्याच्यानंतर विड्या विडा पा विडा दे म्हण म्हटलं विडा नाही म्हटलं माझ्या विड्या नाही ते राहिले राहिले त्याचे ते सर्व पहिलं होतं त्यांनी मारहाण हो वगैरे केली दगडत केले बहिणीला मारलं गाडी वगैरे टाकली माला मारलं माला मारलं कोयते कोयते कुराडे काढले पोलीस प्रशासन याला याच्यावर लक्ष देत का नाही मारणार ना कोण कोण होतं बादल होता ताकद आकाश वाघ वाघमार आध्या वाघमार्या होता तो मेन गुन्हेगार आहे तो कधी पण कोइत काढितो तो तलवारी काढितो तो, तो, बंदुकी काढितो आमची गाडी दाखली त्याला जबाबदार कोण पोलीस काय करणार का नाही याच्यावर नाशिक पोलीस आयुक्तांना काय आव्हान करणार आपण नाशिक पोलीस आयुक्तांना आता आव्हान करणार असा गुन्हेगारांना कडोड कडो कारवाई कारवाईला पाहिजे कारण की तो आहे ना आजचा गुन्हेगार आहे तो आहे ना दोन एक दोन दिवस देतो काही झालं तरी तो म्हणतो पोलीस मी पोलीस तो पोलीस किशाल पोली तो असं तो, तो स्वतः म्हणतो त्याच्यावर काय झालं ना तरी काय ऍक्शन घेत नाही त्याला जबाबदार कोण काय आहे हा हे केव्हा सण करायचं नागरिकांनी त्याचा आतापासून पहिल्यापासून कोयते हे घेऊन ये तलवारी घेऊन ये आय एम आय सो याची मुद्दा उदारी माग सिगरेट माग हे माग ते माग मुता मागेल ताई बेड काढितो डायक्ट कोयते वगैरे हो काढितो माझ्या बहिणीला मारलं त्यांनी मला पण मारलं माझ्या भाच्याला पण मारलं मार ते मार पण पाहिजे गाडी पण पोहोचून टाकलीसाठी विशेष प्रतिनिधी